इनोव्हेशन फाउंडेशन आयोजित Innovate You two point zero या दुसऱ्या पर्वाची हॅकेथॉन स्पर्धा बावीस फेब्रुवारी आणि तेवीस फेब्रुवारीला आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धेचं ठिकाण A I S S M S I O T college या शैक्षणिक संकुलामध्ये हा स्पर्धेचं असं पूर्ण नियोजन केलेलं आहे. स्पर्धेचे अं, उद्घाटन एस पी पी चे पराग काळकर सर, डी चे director Vinod Mohitkar sir, joint director Dattatray Jadhav sir आणि अं, नितीन करमळकर सर यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पाडला जाईल. यानंतर जे विद्यार्थ्यांना इव्हॅल्युएशन आणि मेंटरिंग हे अ, ही प्रक्रिया सीओईपीच्या पॅनल जो आहे त्या पॅनलच्या माध्यमातून ही केली जाणार आहे. स्पर्धा दोन दिवसाची असल्यामुळे विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ही त्या शैक्षणिक संकुलामध्येच आपण केलेली आहे. विद्यार्थ्यांना आपण टी शर्ट, नंतर किट असं सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक सहभागी पार्टिसिपेट टीमला, टीम मेंबरला आपण प्रशस्ती पत्रक. सर्वात महत्वाचं, ही हॅकॅथॉन स्पर्धा ही जर नवतंत्रज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी होतीये, याचाच एक भाग म्हणून आपण या स्पर्धेचं प्रशस्तीपत्रक, सर्टिफिकेट हे सुद्धा आपण ऑनलाईन डिजिटल हे पुढे आणलंय आणि डिजिटल या माध्यमातूनच हे सर्टिफिकेट दिले जाणार आहे. या स्पर्धेच्या स- बक्षीस समारंभ तेवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता एस पी पी यू चे व्हाईस चान्सलर सुरेश गोसावी सर, डी बाटूचे व्हाईस चान्सलर कारभारी काळे सर, सीओईपी चे व्हाईस चान्सलर आणि हायर एज्युकेशनचे डायरेक्टर शैलेंद्र देवळाणकर सर यांच्या शुभ हस्ते हा समारंभ पार पाडला जाणार आहे. याच्यामध्ये विशेष सहकार्य ज्यांचं लाभलंय ते A I C T, D बाटो, S P P U, skill development university, I D T R university, Maharashtra pollution control board, Nagpur university, Jalgaon university, Amravati university या सर्व युनिव्हर्सिटीचं त्यांनी कोलॅबरेशन मध्ये आपण ही स्पर्धा आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी पाच युनिव्हर्सिटीचे इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर बरोबर इनोव्हेशन फाउंडेशनचा एमओयू झाला, जेणेकरून या स्पर्धेच्या माध्यमातून येणारे जे काही प्रोजेक्ट आहेत, जे स्टार्टअप असतील, त्या स्टार्टअपला एक वेगळ्या मोडमध्ये एक त्यांच्या भविष्य उद्योजक म्हणून उभे राहण्यासाठी त्यांना फायनान्शियली, नंतर त्यांचा मेंटोरिंग, जजिंग हा सर्व पार्ट या माध्यमातून पुढे आ- केला जाईल, पुढे आणला जाईल, जेणेकरून एक नव उद्योजक, एक उद्योजक बाहेर पडणार आहेत, यांना ही स्पर्धा ही एक मोटिवेट करेल. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र Pollution Control Board, I D T R, कृषी अ, आपले आयुक्त यांच्या माध्यमातून पाच पाच जे काय जजिंगसाठी इंडस्ट्रीयल पार्ट म्हणून आपण त्यांच्याकडनं सहकार्य घेतलेलं आहे. कारण टेक्निकल जरी जजिंगचा पार्ट आणि मेंटरिंगचा पार्ट सीओपी जरी करत असेल तर ग्राउंड लेवल त्यासाठी या पाच अ, तीन संस्थांच्या पाच पाच प्रतिनिधी जे R O, S R O आणि फील्ड ऑफिसर हे असे या विशेष त्यांची उपस्थिती आणि यांचं सहकार्य या स्पर्धेला लाभलेलं आहे.